या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur. सोलापुरात मारहाण, सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान तसेच दहशत पसरविणाऱ्या तीन जणांच्या टोळीला सोलापूर आणि धाराशिव या दोन जिल्ह्यातून दोन वर्षासाठी तडीपार करण्यात आला आहे. नवाब जब्बार शेख वयवर्ष अठ्ठावीस, अशफाक जब्बार शेख वयवर्ष तेहतीस आणि समद उर्फ अल्लू मक्तुम शेख वयवर्ष एकोणचाळीस, सर्व राहणार उत्तर कसबा सोलापूर अशी तडीपार केलेल्या सराईत गुन्हेगारांची नावे आहेत. यांच्याविरुद्ध सन दोन हजार एकोणीस, दोन हजार वीस, दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये टोळीच्या माध्यमातून साथीदारांसह मारहाण, दमदाटी करणे, जनतेच्या मालमत्तेचे नुकसान करणे, शिवीगाळ दमदाटी करून सामान्य नागरिकांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण करणं यासारखे गुन्हे दाखल आहेत. त्यांच्याविरुद्ध फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ यांना सादर करण्यात आला होता. त्या अनुषंगाने पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी वरील तिघांना सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातून दोन वर्षासाठी तडीपार करण्यात आलाय. तडीपार केल्यानंतर त्यांना गुलबर्गा येथे सोडण्यात आला आहे.